नमस्कार मित्रांनो, QuestionsStudy या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण मागील भागामध्ये महाराष्ट्राचा इतिहास बघितलेला आहे आणि हा महाराष्ट्र इतिहासाचा लास्ट भाग आहे. मित्रांनो, आपण महाराष्ट्र इतिहासाचे 100 ठोकळा प्रश्न उत्तर बघितले आहेत आणि हा त्याचा लास्ट भाग आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि मित्रांनो हो, व्हिडिओमध्ये काही त्रुटी वगैरे आढळल्यास कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, आपलं चॅनल नवीन असल्यामुळे आपल्या चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका. व्हिडिओला टाईम न जाऊ देता वाया आपण व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आज आपण शेवटचे 25 प्रश्न बघणार आहोत, त्यामुळे आणि प्रश्न खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो हे संपूर्ण. आपण पुढील प्रश्नांना लगेच सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 76, महाराष्ट्र शासनाच्या डॅश डॅश विभागामार्फत आदिवासींच्या विविध योजना राबवल्या जातात. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 3, समाज कल्याण. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 77, शासनाच्या या विभागामार्फत शासकीय आश्रमशाळा, आदिवासी शासकीय वसतिगृह, खाजगी आश्रमशाळा यांना अनुदान दिले जाते. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 4, आदिवासी विभाग. याचं उत्तर होईल मित्रांनो आदिवासी विभाग. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 78, पेरियार स्वामी रामस्वामींनी नायकर यांनी टिंबटिंब या राज्यात अस्पृश्यता निर्मूलनाची चळवळ उभारली. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 3, तमिळनाडू. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 79, 1930 साली नाशिकच्या काळाराम मंदिर सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 2, दादासाहेब गायकवाड. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 80, 1938 साली पूर्व खानदेशात अतिवृष्टीने गांजलेल्या शेतकऱ्यांसाठी साराबंदीची चळवळ कोणी उभारली? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 2, साने गुरुजी.
मित्रांनो, प्रश्न क्रमांक 81, डेंबूजी झिंगोरावजी जानोरकर म्हणजे टिंबटिंब होय. मित्रांनो, हे प्रश्न याच्या आधी पण आपण बघितलेला आहे मागील व्हिडिओमध्ये. याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 2, संत गाडगे महाराज. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 82, इंडियन इंडिपेंडन्स लीग या संस्थेची स्थापना कोणी केली? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 2, रामबिहारी बोस. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 83, प्रबोधन काळात दक्षिण भारतातील देवदासी प्रथेविरुद्ध कोणी आवाज उठविला? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 3, पेरियार नायकर. मित्रांनो, या प्रश्नामध्ये परत एक प्रश्न तयार होतो. पेरियार नायकर यांनी प्रबोधन काळात दक्षिण भारतातील कोणत्या प्रथेविरुद्ध आवाज उठविला, असा पण प्रश्न तयार होतो मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक 84, मुंबई प्रांतात देवदासी प्रथेविरुद्ध कोणी परिषद भरवली होती? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 1, वीरा शिंदे. मित्रांनो, असा बी प्रश्न विचारला जाऊ शकतो, वीरा शिंदे मुंबई प्रांतात मुंबई प्रांतात कोणत्या प्रथेविरुद्ध परिषद भरवली होती, असा पण प्रश्न विचारला जाऊ शकतो मित्रांनो. प्रश्न क्रमांक 85 मित्रांनो, 4 ऑगस्ट 1923 रोजी सीताराम बोले यांनी मुंबई कायदेमंडळात कोणता ठराव मांडला? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 3, सार्वजनिक ठिकाणी अस्पृश्यतांना मुक्त संचाराचा. मित्रांनो, याच्यात परत एक प्रश्न तयार होतो, सीताराम बोले यांनी मुंबई कायदेमंडळात सार्वजनिक ठिकाणी अस्पृश्यांना मुक्त संचाराचा ठराव केव्हा मंजूर केला? पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 86, मागासवर्गीयांना आरक्षणासंदर्भात नेमण्यात आलेल्या BP मंडळ आयोगाने आपला अहवाल कधी सादर केला? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, 1980 मध्ये. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 87, 19व्या शतकात भारतात अस्पृश्यता निर्मूलन आंदोलनाची पायाभरणी सर्वप्रथम कोणी केली? या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, महात्मा ज्योतिराव फुले.
खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. हो, प्रश्न क्रमांक 88, दलित समाजातील पहिले लेखक कोण होते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 3, अण्णाभाऊ साठे. मित्रांनो, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 89, 1941मध्ये राव समितीने हिंदू कायद्याचे सुसूत्रीकरण करून कोणता कोड तयार केला? मित्रांनो, याचा ऑप्शन होईल ऑप्शन क्रमांक 2, हिंदू कोड बिल. मित्रांनो, याच्यामध्ये परत एक प्रश्न तयार होतो, तो म्हणजे असा, राव समितीने हिंदू कायद्याचे सुसूत्रीकरण करून हिंदू कोड बिल केव्हा तयार केले, असा बी प्रश्न तयार होतो मित्रांनो. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 90, 1945 ते 46मध्ये संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात किती हुतात्मे झाले? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, 105. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 91, 1956 साली ब्रिटिशांनी भारतात रविवारी सुट्टी कधीपासून सुरू केली? या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो 1856, ऑप्शन क्रमांक डी. मित्रांनो, पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 52, डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन यांनी कोणत्या रुग्णाच्या पुनर्संदर्भात कार्य केले? या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, कुष्ठरोग. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 93, डॉक्टर अभय बंग व डॉक्टर राणी बंग यांनी सर्च ही संस्था कोणत्या जिल्ह्यात स्थापन केली? या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, गडचिरोली. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 94, सिंधुताई सपकाळ यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? मित्रांनो, हा IMP प्रश्न आहे मित्रांनो, नोट करून घ्या, हा IMP प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, अनाथाची माय. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 95, मद्रास प्रांतात वीरेशलिंगम पंतुलू यांनी धर्मसुधारणेसाठी कोणती संस्था स्थापन केली? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, संघ संस्कारण समाजम. मित्रांनो, हे उत्तर याच्यामध्ये आहे, संस्कृतमध्ये आहे. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 96, संवाद कौमुदी हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, राजा राम मोहन रॉय.
पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 97, प्रभाकर हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, भाऊ महाजन. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 98, महाराष्ट्रातील धरणाग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी कोणी आंदोलने केली? तर मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, वरील दोन्ही. तर वरील दोन्ही कोणी आहेत ते बघून घ्या, मेधा पाटकर, भारत पाटणकर. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 99, चाकणचे कोणते आंदोलन प्रसिद्ध आहे? मित्रांनो, हा बी प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 1, कांदा आंदोलन. प्रश्न क्रमांक 100 मित्रांनो, नाशिकचे कोणते आंदोलन प्रसिद्ध आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, ऊस आंदोलन. प्रश्न क्रमांक 101 मित्रांनो, अंधश्रद्धा निर्मूलनासंदर्भात डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांनी कोणत्या समितीच्या माध्यमातून कार्य केले? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, अनिस. पुढील प्रश्न आणि लास्ट प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 102 मित्रांनो, कुष्ठरुग्णांच्या पुनर्वसनाकरिता डॉक्टर बाबा आमटे यांच्या कुटुंबाने कुठे कार्य केले? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, वरीलपैकी नाही. पण मित्रांनो, वरीलपैकी नाही, मग त्यांनी कार्य कुठं केले? तर त्यांनी चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा या गावी 1948 साली त्यांच्या कुटुंबाने कुष्ठरोगाच्या पुनर्वसनाकरिता त्यांच्या कुटुंबाने कार्य केलेले आहे डॉक्टर बाबा आमटे यांच्या. याचं उत्तर काय होईल? वरोरा, वरोरा, चंद्रपूर जिल्हा, चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा 1948ला. ध्यानात ठेवा मित्रांनो. मित्रांनो, याचबरोबर आपली महाराष्ट्राचा इतिहास ही सिरीज संपलेली आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला जर याची PDF वगैरे हवी असल्यास आपल्या टेलिग्राम चॅनल QuestionsStudy या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला याची PDF भेटून जाईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका आणि काही त्रुटी व आढळल्यास आपल्याला कमेंट करून सांगायला विसरू नका मित्रांनो. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.